ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रामपूर येथे मोफत आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री सिद्धिविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ रामपूर यांच्या वतीनं दरवर्षी सामाजिक उपक्रमातून जनसेवेचा उत्तम आदर्श घालून दिला जातो. याच परंपरेत यंदा एकविसाव्या गौरवशाली वर्षानिमित्त मोफत सिद्धिविनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गडहिंग्लज यांच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवारी मराठी विद्यामंदिर रामपूर येथे भरलेल्या या शिबिराला ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तब्बल एकशे पंधरा रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला.
या शिबिरात विविध आजारांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून मार्गदर्शन केलं. शिबिरात E C G, sugar, B P तपासणी, कान नाक घसा तपासणी तसेच सामान्य आरोग्य तपासण्या करून आजाराबाबत योग्य मार्गदर्शन करण्यात आलं. अनेक रुग्णांना तात्काळ औषध उपचाराची सोयही उपलब्ध करून देण्यात आली. गणेशोत्सव मंडळ हे केवळ धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमापुरते सीमित न राहता सामाजिक बांधिलकी जोपासत आहे. या शिबिराला उपस्थित रुग्ण व ग्रामस्थांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.